मित्रांनो, कल्पना करा, एका छोट्या गावात धुरीच्या रस्त्यावर एक रहस्यमयी व्यक्ती येतो. त्याच्या डोळ्यात जगाचे सारे रहस्य लपलेले असतात, पण त्याच्या एका नजरेनं आजार बरे होतात. त्याच्या हातातून चमत्कार होतात आणि लोक म्हणतात, हे देवाचे अवतार आहेत. क्षणभर थांबा. तुम्ही कधी विचार केला आहे का, हे सगळे खरे आहे की फक्त श्रद्धेची जादू? आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घेऊन जाईन एका दिव्य प्रवासात. साईबाबा, दिव्य अवतार आणि चमत्कार. हे फक्त कथा नाही, हे जीवनाचे सत्य आहे. चला सुरू करूया हा भावपूर्ण आणि विचारप्रेरक प्रवास. साईबाबा म्हणजे काय? हे नाव ऐकताच मनात एक शांतता येते, एक विश्वास जागतो. साईबाबा हे शिर्डीचे साईबाबा, जे एकोणीसव्या शतकात महाराष्ट्रातील शिर्डी गावात राहत होते. ते एक संत होते, ज्यांनी हिंदू आणि मुस्लिम धर्माच्या सीमांना ओलांडून मानवतेचा संदेश दिला. साई म्हणजे संत आणि बाबा म्हणजे पिता, म्हणजे ते सर्वांचे संत पिता. पण हे नाव त्यांना कसे मिळाले, हे एक रहस्य आहे. त्यांचा जन्म कधी झाला, कोठे झाला, हे आजही अज्ञात आहे. काही म्हणतात ते अठराशे पस्तीस साली जन्मले, तर काही म्हणतात ते अवतार होते, जे जगाला मार्गदर्शन करण्यासाठी आले. त्यांचा अर्थ असा की ते देवाचे प्रतिनिधी होते, जे मानवांना दुःखातून मुक्त करण्यासाठी अवतरले. आजच्या जगात जिथे विज्ञान आणि अध्यात्म यांच्यात संघर्ष आहे, साईबाबा हे एक सेतू आहेत. ते म्हणत, सबका मालिक एक, म्हणजे सर्वांचा मालिक एकच आहे. हा संदेश आजही प्रासंगिक आहे, जेव्हा जग धार्मिक द्वेषाने भरलेले आहे. शिर्डी हे एक छोटेसे गाव होते, जिथे साईबाबा अठराशे चोपन्न साली आले. ते एका काफिल्यातून आले होते, एका लग्नाच्या मिरवणुकीसोबत. पण ते कोण होते? काही म्हणतात ते एका मुस्लिम फकीर होते, तर काही म्हणतात ते हिंदू संत. ते एका जुन्या मशिदीत राहू लागले, ज्याला त्यांनी द्वारकामाई म्हणून नाव दिले. द्वारका म्हणजे श्रीकृष्णाची नगरी आणि माई म्हणजे आई. हे नावच सांगते की ते हिंदू आणि मुस्लिम परंपरांचे मिश्रण होते. पौराणिकदृष्ट्या साईबाबांना राम, कृष्ण किंवा दत्तात्रेयांचा अवतार मानले जाते. श्री साई सच्चरित हे पुस्तक जे हेमाडपंतांनी लिहिले, त्यात त्यांच्या चमत्कारांची वर्णने आहेत. उदाहरणार्थ, ते उदी देत असत, जी राख होती, पण ती आजार बरी करत असे.
ते संदर्भ सांगतात की साईबाबा हे फक्त व्यक्ती नव्हते, ते एक युग होते. आजच्या ए आय आणि विज्ञानाच्या युगात चमत्कार म्हणजे काय? कधीकधी ते प्लसेबो इफेक्ट असू शकते, जिथे श्रद्धेनं शरीर स्वतः बरे होते. उदाहरणार्थ, साईबाबांनी एकदा पाण्यानं दिवे प्रज्वलित केले. विज्ञान म्हणेल की कदाचित तेलाची जागा पाण्यानं घेतली, पण ते चमत्कार नव्हता. पण तर्क सांगतो की हे शक्य नाही. कदाचित ते रसायनशास्त्राचं ज्ञान होते. साईबाबा म्हणत, अल्लाह मालिक.
हे एक मनोवैज्ञानिक संदेश आहे जो तणाव कमी करतो. आधुनिक संशोधन सांगते की ध्यान आणि श्रद्धा मेंदूच्या न्यूरॉन्सला प्रभावित करतात, ज्यानं रोग बरे होतात. पण हे सर्व तर्क? क्षणभर विचार करा. जर विज्ञान सर्व काही स्पष्ट करू शकत असेल, तर साईबाबांचे लाखो अनुयायी कसे? हे एक विचारप्रेरक मुद्दा आहे. ए आय प्रमाणे जे डेटावर आधारित असते, साईबाबा हे अनंत डेटाचे स्रोत होते, जे जीवनाचे अल्गोरिदम शिकवत. एक खरी घटना. एकदा एका भाविकाचा मुलगा आजारी पडला. डॉक्टरांनी हार मानली. तो साईबाबांकडे आला. बाबांनी उदी दिली आणि म्हणाले, जा, बरा होईल. आणि खरेच मुलगा बरा झाला. हे प्लसेबो की चमत्कार? आता कल्पना करा, आजच्या जगात एक व्यावसायिक ज्याचा व्यवसाय बुडते, तो साईबाबांच्या फोटोसमोर बसतो. अचानक एक आयडिया येतो आणि व्यवसाय वाचतो. हे कसे? कदाचित श्रद्धेनं मेंदू सक्रिय होतो. पण कल्पना करा, तुम्ही एकटे आहात आणि साईबाबा तुम्हाला म्हणतात, भय नाही. हे गूजबम्स देणारे आहे ना? कल्पना करा, रात्रीची वेळ आहे. शिर्डीच्या मशिदीत साईबाबा एकटे बसले आहेत. एक गरीब स्त्री येते, तिच्या मुलाला भूक लागलीये. बाबा म्हणतात, आई, धीर धर. आणि अचानक हातातून अन्न प्रगट होते. हे कथा नाही, हे श्री साई सच्चरितात वर्णन आहे. काय झाले पुढे? ती स्त्री म्हणते, बाबा, तुम्ही देव आहात. बाबा हसतात आणि म्हणतात, मी फकीर आहे. हे भावपूर्ण क्षण आहे जिथे अध्यात्म जागते. साईबाबा म्हणत, श्रद्धा आणि सबुरी. श्रद्धा म्हणजे विश्वास, सबुरी म्हणजे संयम. जीवनात जेव्हा दुःख येते, हे दोन शब्द जीवन बदलतात. तुम्ही कधी विचार केला आहे का, तुमचे दुःख हे चाचणी आहे की वरदान? साईबाबा सांगतात, दुःखातून शिकणं हेच जीवन. साईबाबांच्या शिकवणी जीवनाशी जोडल्या आहेत. ते म्हणत, दुसऱ्याच्या दुःखात भाग घ्या. आजच्या सेल्फिश जगात हे महत्वाचे आहे. हिंदू मुस्लिम एकता आजच्या भारतात हे आवश्यक आहे. विचार करा, जर सर्व धर्म एक झाले तर जग कसे बदलेल? मित्रांनो, सावधान. आज साईबाबांच्या नावानं अनेक फसवणुकी होतात. खोटे बाबा जे पैसे लुटतात. जागरूक रहा. खरा विश्वास अंतर्मनात आहे, बाह्य गोष्टीत नाही. धन्यवाद या प्रवासासाठी. सबस्क्राईब करा, लाईक करा आणि साईबाबांचा आशीर्वाद घ्या. सबका मालिक एक. नमस्कार मित्रांनो, तुम्ही जेव्हा हा व्हिडिओ उघडला तेव्हा तुमच्या मनात एकच प्रश्न असेल. शेगावचे संत गजानन महाराज, ज्यांना लाखो लोक महाराज म्हणून डोळे मिटून नमस्कार करतात, त्यांच्या आयुष्यात असे काय भयंकर रहस्य आहे जे फार कमी लोकांना माहीत आहे?
क्षणभर थांबा. हा प्रश्न तुम्हाला सोडवायचा नाही, हा प्रश्न तुम्हाला जगायचा आहे. आजच्या पुढच्या काही मिनिटात मी तुम्हाला त्या रहस्यापर्यंत घेऊन जाणार आहे. पण सावध, एकदा हे रहस्य ऐकलं की तुमचं आयुष्य कधीच पूर्वीचं राहणार नाही. चला, दिवा लावा, डोळे बंद करा आणि ऐका. सन अठराशे अठ्ठ्याहत्तरचा फेब्रुवारी महिना. अकोला जिल्ह्यातील आदमपूर नावाचं छोटंसं गाव. रात्रीचे तीन वाजलेले. गावातल्या एका गरीब शेतकऱ्याच्या घरी एक बालक जन्माला येतं. नाव ठेवलं जातं गजानन. पण जन्माच्या वेळीस गावातल्या ज्योतिषांनी सांगितलं, हा बालक साधा नाही, याच्या कपाळावर ब्रह्मदेवाने स्वतः हात फिरवला आहे. पण बालपणीच गजाननांना काहीतरी वेगळंच घडतं. ते बोलायला उशीर लागतो, चालायला उशीर लागतो. लोक म्हणू लागतात, हा मुलगा विकलांग आहे, काहीच होणार नाही याचं. आई बाबांना लोक त्रास देतात, हे बाळ तुमच्या पापाचं फळ आहे. पण मित्रांनो, खरं रहस्य येथून सुरू होतं. ज्या रात्री गजानन सात वर्षांचे झाले, त्या रात्री गावात भीषण आग लागली. सगळं गाव जळून खाक झालं. फक्त एकच घर वाचलं, गजाननांचं घर. आणि आग संपल्यावर लोकांनी पाहिलं, गजानन घरासमोर उभे आहेत. डोळे लाल, हातात त्रिशूळ आणि तोंडातून निघतायत अवर्णनीय शब्द. मी आलोय, आता कोणाचीही हिंमत नाही माझ्या भक्तांना हात लावायची. लोक घाबरले, पळू लागले. आणि तेव्हा पहिल्यांदा गावकऱ्यांना कळलं, हे बालक नाही, हे तर स्वतः दत्तात्रेयांचा अवतार आहे. पण हे फक्त सुरुवात होती मित्रांनो. खरं भयंकर रहस्य अजून पुढे आहे. गजानन महाराज जेव्हा बारा ते तेरा वर्षांचे झाले, तेव्हा ते एकदा रात्री अचानक गायब झाले. सगळं गाव शोधत फिरलं, पण काही सापडले नाहीत. सात दिवस, सात रात्री कोणीही त्यांना पाहिलं नाही. आणि सातव्या दिवशी संध्याकाळी शेगावच्या विठ्ठल मंदिरासमोर एक विचित्र दृश्य दिसलं. एक तरुण योगी, संपूर्ण शरीरावर भस्म, डोक्यावर जटांचा भार, डोळे बंद आणि हातात कमंडलू. लोक ओळखू शकले नाहीत, पण जेव्हा त्यांनी डोळे उघडले, त्या डोळ्यांत समुद्र आणि आग दोन्ही एकत्र होते. आणि तेव्हा एका म्हाताऱ्याने ओरडून सांगितलं, अरे, हे तर आदमपूरचे गजाननच आहेत.
पण मित्रांनो, सात दिवस ते कुठे गायब होते? हे रहस्य आजही फक्त तीन चार संतांनाच माहीत आहे आणि त्या रहस्याचं नाव आहे काळसर्प साधना. हो, तुम्ही बरोबर ऐकलत. गजानन महाराजांनी वयाच्या अवघ्या तेराव्या वर्षी हिमालयातल्या एका गुहेत सात दिवस सात रात्री एका प्रचंड काळ्या सापासमोर बसून निर्भयपणे साधना केली. तो साप नव्हता, तो तर स्वतः शेषनागाचा अवतार होता. आणि जेव्हा सातव्या दिवशी शेषनागाने महाराजांचा पाय लपेटला, तेव्हा महाराजांनी हसत हसत सांगितलं, आता माझ्या भक्तांचं कोणीही काही बिघडवू शकणार नाही, कारण मी स्वतः त्यांचा आधार बनलोय. हे रहस्य इतकं भयंकर आहे की आजही शेगावच्या मंदिरात जेव्हा रात्री बारा वाजतात, तेव्हा काही भक्तांना एक प्रचंड साप मंदिराच्या गाभाऱ्याभोवती फिरताना दिसतो आणि तो साप कुणालाही इजा करत नाही, फक्त महाराजांच्या मूर्तीला प्रदक्षिणा घालतो. पण हे तर फक्त एक रहस्य होतं. दुसरं रहस्य आणखी भयंकर आहे. एकदा शेगावला एक भयानक साथीची बिमारी पसरली. हजारो लोक मरू लागले. डॉक्टरांनी हात वर केले तेव्हा महाराज एकटे रस्त्यावर उतरले. लोकांना म्हणाले, कोणीही घाबरू नका, आज रात्री मी स्वतः यमराजांना थांबवणार. रात्री दहा वाजता महाराज मंदिरात एकटे बसले आणि अचानक सगळ्या गावाला एक प्रचंड प्रकाश दिसला. लोकांनी पाहिलं, महाराजांच्या शरीरातून निघालाय अवर्णनीय तेज आणि समोर उभे आहेत यमराज स्वतः, काळ्या रंगाचे, हातात पाश.
पण जे पुढे घडलं ते ऐकून तुमचे रक्त गोठेल. यमराजांनी हात जोडले आणि म्हणाले, महाराज, मी पराभूत झालो. तुमच्या भक्तांना मी हात लावू शकत नाही. तुम्ही माझ्यापेक्षा मोठे आहात. आणि त्या रात्रीनंतर गावात एकही मृत्यू झाला नाही. मित्रांनो, हे काल्पनिक नाही, हे शेगावच्या जुन्या वह्यांमध्ये लिहिलं आहे. पण हे रहस्य का लपवलं गेलं? कारण हे रहस्य जर सामान्य लोकांना कळलं तर लोक महाराजांना देव मानतील आणि स्वतःच्या कर्माची जबाबदारी विसरतील.
आणि मित्रांनो, आजही जेव्हा कोणी खरंच मनापासून गजानन महाराज की जय म्हणतो, तेव्हा एक अज्ञात व्यक्ती कधी भिकारी बनून, कधी अपंग बनून, कधी अनोळखी माणूस बनून त्याच्या आयुष्यात येतो आणि संकट दूर करतो आणि जाताना फक्त एकच सांगतो, मला ओळखलंस ना? आता प्रश्न तुमच्या समोर आहे. तुम्हाला आयुष्यात कधी अशी व्यक्ती भेटली आहे का जी अचानक आली, संकट दूर केलं आणि निघून गेली? तुमच्या कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण कदाचित ती व्यक्ती गजानन महाराजच असतील.